तहसील कार्यालय Anjangaon surji येथील सभागृहामध्ये महसूल दिन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांनी भूषविले. प्रभारी तहसीलदार रवींद्र काळे यावेळी उपस्थित होते. नायब तहसीलदार विजय भगत, निवडणूक तहसीलदार अविनाश पोटदुखे, पुरवठा निरीक्षण अधिकारी रामाघरे हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजकुमार गवई यांनी केले. प्रास्ताविक तहसीलदार रवींद्र काळे यांनी केले. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या सप्ताहाबाबत महसूल दिनानिमित्त कार्यालयामध्ये रक्तदान तसेच शेतकऱ्यांच्या शेती समय कामे असा सप्ताह साजरा करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. उत्कृष्ट कार्य करणारे महसूल कर्मचारी, पोलीस पाटील, निवडणूक अधिकारी यांचा सत्कार उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित लाभार्थी यांना सातबारा आठ संजय गांधी योजनेचे आदेशपत्र वाटप, रेशन कार्डाचे वाटप करण्यात आले. उपविभागीय अधिकारी यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये महसूल विभागामार्फत देण्यात येणाऱ्या सेवेंबाबत मार्गदर्शन केले. मनोज रुमाले यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, Anjangaon surji.